छत्रपती शिवाजी महाराजांनी एक स्वप्न पाहिलं, स्वराज्याचं. पण त्यांच्या निधनानंतर ते स्वप्न जिवंत ठेवण्यासाठी मराठ्यांना एक दोन नव्हे तर तब्बल 27 वर्ष लढावं लागलं. आज आपण त्याच महायुद्धाच्या, त्याच स्वातंत्र्य संग्रामाच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पर्वाची गोष्ट समजून घेणार आहोत.
तर आजच्या या भागात आपण सुरुवात करणार आहोत या महान युद्धापासून. मग पाहू छत्रपती संभाजी महाराजांनी हे स्वराज्य कसं जपलं. पुढे बघूया त्यांच्यानंतर राजधानीवर काय संकट आलं आणि शेवटी एका राणीनं, महाराणी येसुबाईंनी केलेला तो सर्वोच्च त्याग.
तर सुरुवात करूया त्या महायुद्धापासून, त्याने खरं तर भारताच्या इतिहासाची दिशाच बदलून टाकली.
27 वर्ष, विचार करा जरा. म्हणजे एका पूर्ण पिढीनं आपलं अख्खं आयुष्य फक्त स्वातंत्र्याच्या लढाईत घालवलं. हा साधासुधा संघर्ष नव्हता, ही होती मराठ्यांच्या अस्तित्वाची लढाई, आपल्या स्वराज्याला वाचवण्याची लढाई.
कल्पना करा, एका बाजूला आहे मुघल बादशाह औरंगजेब, त्याची अफाट प्रचंड मोठी फौज आणि शक्तिशाली तोफखाना, आणि दुसऱ्या बाजूला आपलं घर, आपली माती, आपलं स्वराज्य वाचवण्यासाठी लढणारे मराठे. म्हणजे आव्हान किती मोठं असेल, नाही का?
औरंगजेबाच्या मनात दुसरं काहीच नव्हतं. त्याचा उद्देश अगदी साफ होता, मराठ्यांचं हे राज्य नकाशावरून पुसून टाकायचं. आणि म्हणूनच हा लढा मराठ्यांसाठी जीवनमरणाचा प्रश्न बनला होता.
आणि या सगळ्या वादळाच्या केंद्रस्थानी कोण होतं? तर एक तरुण छत्रपती, छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या खांद्यावर फक्त वडिलांकडून आलेलं सिंहासन नव्हतं, तर त्या स्वराज्याच्या रक्षणाची एक प्रचंड मोठी जबाबदारी होती.
संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावरचा. लहानपणापासूनच त्यांनी अनेक आव्हानं पाहिली होती. पण 1680 साली जेव्हा ते छत्रपती झाले, तेव्हा त्यांच्यासमोर कदाचित इतिहासातलं सगळ्यात मोठं संकट उभं ठाकलं. खुद औरंगजेब प्रचंड सैन्य घेऊन दख्खनमध्ये दाखल झाला होता.
आता या युद्धाला एक निमित्त ठरलं, ते म्हणजे औरंगजेबाचा स्वतःचा मुलगा शहाजादा अकबर. त्यानं औरंगजेबाविरुद्ध बंड केलं आणि तो थेट संभाजी महाराजांच्या आश्रयाला आला. आता हे औरंगजेबाला कसं सहन होणार? आपल्याच बंडखोर मुलाला मदत करणाऱ्या मराठ्यांचा कायमचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी तो स्वतः दक्षिणेत उतरला.
म्हणजे विचार करा, संभाजी महाराजांवर दबाव किती असेल. एकाच वेळी अनेक आघाड्यांवर ते लढत होते. एका बाजूला मुघलांचं अवाढव्य सैन्य, तर दुसऱ्या बाजूला समुद्रातून त्रास देणारा जंजिऱ्याचा सिद्दी आणि पोर्तुगीज. अक्षरशः चारी बाजूंनी स्वराज्याला शत्रूंनी घेरलं होतं.
आणि संभाजी महाराजांचं हे शौर्य फक्त आपल्यापुरतं मर्यादित नव्हतं हं, तर त्याची कीर्ती परदेशातही पोहोचली होती. ॲबे कॅरे नावाचा एक फ्रेंच प्रवासी त्यांच्याबद्दल काय लिहितो बघा. तो म्हणतो, हा युवराज लहान असला तरी धैर्यशील आणि आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असाच शूरवीर आहे. म्हणजे बघा, जगभरातून लोक त्यांच्या पराक्रमाची नोंद घेत होते.
पण संभाजी महाराज म्हणजे फक्त एक पराक्रमी योद्धा इतकंच होतं का? तर नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक उत्तम प्रशासक आणि एका मोठ्या विद्वानाचीही बाजू होती.
हे सोपं नाहीये, एका बाजूला एवढं मोठं युद्ध सुरू असताना राज्यकारभाराकडे लक्ष देणं. पण त्यांनी ते केलं. शिवाजी महाराजांनी जी चोख न्याय आणि महसूल व्यवस्था उभी केली होती, ती त्यांनी तशीच्या तशी पुढे चालू ठेवली.
आणि ही गोष्ट तर खरंच थक्क करणारी आहे. जो राजा दिवसा रणांगणावर तलवार चालवतोय, तोच रात्री बसून राजनीतीवर बुधभूषण नावाचा एक संस्कृत ग्रंथ लिहितोय. यावरून त्यांच्या विद्वत्तेची कल्पना येते.
म्हणजे बघा, बंडखोरांना कठोर शिक्षा देणारा एक कडक प्रशासक, त्याचवेळी महाराणी येसुबाईंना स्वतःचा शिक्का देऊन राज्यकारभारात अधिकार देणारा एक प्रगतिशील राजा आणि संस्कृतसारख्या अनेक भाषांवर प्रभुत्व असणारा एक विद्वान, असं होतं छत्रपती संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व.
पण मग इतिहासाला कलाटणी देणारा तो दुर्दैवी क्षण आला. संगमेश्वरला एका अनपेक्षित हल्ल्यात त्यांना पकडण्यात आलं. पण औरंगजेबासमोर जेव्हा त्यांना उभं केलं गेलं, तेव्हा त्यांच्या वागण्यात, त्यांच्या नजरेत भीतीचा लवलेशही नव्हता. होता तो फक्त स्वराज्याचा स्वाभिमान.
11 मार्च 1689 ही तारीख इतिहासात कोरली गेली. औरंगजेबाला वाटलं राजाला संपवलं म्हणजे स्वराज्य संपलं, पण त्याचा हा सगळ्यात मोठा गैरसमज होता. कारण संभाजी महाराजांच्या या बलिदानाने मराठ्यांच्या मनातली संघर्षाची आग विझवली नाही, उलट ती अधिकच भडकवली. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठा साम्राज्यावर जणू आभाळच कोसळलं. सगळीकडे एकच प्रश्न होता, आता पुढे काय?
औरंगजेबाला आता वाटलं की बस, आता आपलं स्वप्न पूर्ण होणार. त्यानं थेट राजधानी रायगडाला वेढा घातला आणि आतमध्ये संपूर्ण राजपरिवार अडकला होता. म्हणजे आता फक्त एक शेवटचा धक्का द्यायचा होता आणि स्वराज्य संपणार होतं.
राजा नाही, राजधानीला वेढा पडलाय. अशा परिस्थितीत कोणालाही वाटेल की आता सगळं संपलं, स्वराज्याचं स्वप्न इथेच संपणार की काय? पण म्हणतात ना की अंधार जेव्हा खूप गडद होतो तेव्हाच प्रकाशाची खरी किंमत कळते. आणि अशा या अत्यंत कठीण परिस्थितीत एका व्यक्तीनं सूत्र आपल्या हाती घेतली. त्या होत्या महाराणी येसुबाई आणि त्यांच्या एका निर्णयानं या लढाईची दिशाच बदलून टाकली. या निराशेच्या क्षणी जिथे मोठे मोठे सरदारसुद्धा गोंधळात पडले होते, तिथे महाराणी येसुबाई एका पहाडासारख्या उभ्या राहिल्या. त्यांनी एक असा धाडसी आणि धोरणी निर्णय घेतला ज्याने फक्त रायगड नाही तर संपूर्ण स्वराज्य वाचवलं.
त्यांची योजना काय होती बघा. पहिलं म्हणजे काहीही झालं तरी मुघलांना शरण जायचं नाही. दुसरं, स्वराज्याला छत्रपतींशिवाय ठेवायचं नाही, म्हणून तातडीने राजाराम महाराजांना छत्रपती घोषित करायचं. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजाराम महाराजांना या वेढ्यातून बाहेर काढून सुरक्षितपणे दूर जिंजीच्या किल्ल्यावर पोहोचवायचं. आणि चौथं, स्वतः रायगडावर थांबून किल्ला लढवायचा.
याचा अर्थ काय होता? याचा अर्थ असा होता की त्यांनी स्वराज्याच्या छत्रपतीला आणि स्वराज्याच्या विचाराला वाचवण्यासाठी स्वतःचं आणि आपल्या लहानग्या मुलाचं, शाहूंचं स्वातंत्र्यपणाला लावलं. स्वतः शत्रूच्या कैदेत जाण्याची तयारी ठेवली. असा त्याग इतिहासात खरंच दुर्मिळ आहे.
आणि मग एक प्रश्न नक्कीच पडतो. एका राजाने दिलेला हौतात्म्य आणि एका राणीने केलेला निस्वार्थ त्याग, या दोन गोष्टींमधून लोकांना अशी कोणती प्रेरणा मिळाली असेल की त्यांनी पुढची तब्बल 27 वर्ष स्वातंत्र्यासाठीचा हा लढा सुरूच ठेवला, ती ज्योत विझूच दिली नाही?